Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नवनिर्मितीआरोग्यदायी व्हायचेअसेल पाळीच्या दरम्यान महिलांनी स्वच्छता राखली पाहिजे, डॉ.ज्योती चिडगुपकर मत. मासिक पाळीचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी तसेच सुरक्षित मासिक पाळी व्यवस्थापन पद्धती याबाबत सोलापूर जिल्हा कॉप्स परिवार, इंडियन रेडक्रॉस सोसायटी आणि TB Lulla charitable trust यांच्या माध्यमातून परिवर्तन प्रकल्प आस्था अंतर्गत मासिक पाळी व्यवस्थापन व स्वच्छता, महिला आणि मुलींना आज मासिक पाळीच्या काळातील स्वच्छतेचे महत्त्व समजण्याबाबत आशा वर्कर्स यांना प्रशिक्षण देण्यात आले. तळागाळातील महिलांपर्यंत याची माहिती पोहोचविण्याकरिता आशा वर्कर्स यांना यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. मासिक पाळी ही दर महिन्याला स्त्रीच्या जीवनातील अनिवार्य गोष्ट आहे. मासिक पाळी नवनिर्मितीला कारणीभूत आहे, तर त्यासाठी महिलांनी व्यवस्थित तयारी केली पाहिजे. नवनिर्मितीआरोग्यदायी व्हायचेअसेल पाळीच्या दरम्यान महिलांनी स्वच्छता राखली पाहिजे, असे मत डॉ.ज्योती चिडगुपकर यांनी व्यक्त केले. सोलापूर रोटरी परिवार अध्यक्ष रोटे डॉ.ज्योती चिडगुपकर, प्रोजेक्ट आस्था प्रकल्प प्रमुख रोटे जयश्री चव्हाण, मुग्धा अभ्यंकर, लुल्ला फाउंडेशन सांगली थिटे, इंडियन रेडक्रॉस अध्यक्ष रोटे स्वाती मनसावाले, रोटे जान्हवी माखीजा, रोटे व्यंकटेश सोमानी, रोटे माऊली झांबरे, रोटे अविनाश मठपती, रोटे चार्वाक बुरगुल, सचिव रोटे विद्या मनुरे, सहाय्यक प्रांतपाल रोटे अतुल चव्हाण, सहाय्यक प्रांतपाल रोटे राजन ओरा, तसेच माजी अध्यक्ष रोटे लता चन्ना आदी उपस्थित होते.
उपयोगाची माहिती आपल्याला मुग्धाताई देणार आहेत. त्या सांगलीच्या आहेत आणि त्यांनी अनेक अशा उपक्रमांमधनं अनेक महिलांपर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. अनेक महिलांना त्यांनी याबद्दल प्रशिक्षित केलेलं आहे आणि त्यांचं काम अतिशय उत्तुंग, उत्तुंग, उत्तुंग आहे. त्यांचा डिटेल परिचय आपण आपल्या इनॉग्रेशनमध्ये घेणारच आहोत. तत्पूर्वी आता आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
नमस्कार, मी डॉक्टर ज्योती चिडगुपकर. मी एक रोटेरियन आहे आणि सोलापूर जिल्हा कॉप्स परिवार यांच्यातर्फे उद्या होणाऱ्या ग्लोबल मेन्स्ट्रुअल हायजीन डे या निमित्ताने सर्व जणांना शुभेच्छा व्यक्त करते. आज आम्ही सोलापूर जिल्हा कॉप्स परिवार तसेच Indian Red Cross Society Solapur आणि Lulla charitable TB Lulla charitable foundation Sangli यांच्या वतीने मेन्स्ट्रुअल हायजीन म्हणजे पाळीच्या संदर्भात व्यवस्थापना आणि स्वच्छता कशी राखावी याबद्दल आशा वर्कर्ससाठी, विशेषतः आशा वर्कर्ससाठी एक कार्यक्रम घेतो आहोत, ज्यामध्ये आम्ही प्रेरकांना प्रशिक्षण देत आहोत, म्हणजे ट्रेन the trainers. यासाठी खास लुल्ला फाउंडेशनच्या मुग्धा अभ्यंकर मॅडम सोलापूरला आलेले आहेत आणि हे जे प्रशिक्षण आहे ते 4 सेशनमध्ये घेण्यात येणार आहे आणि या म्हणजे 27 आणि 28 अशा 2 दिवशी 4 सेशनमध्ये आपण हे सकाळ संध्याकाळ असे घेणार येणार आहे आणि यातून जवळजवळ 500 ते 550 प्रेरक हे प्रशिक्षित होतील अशी आम्हाला आशा आहे आणि तेवढे आमचे रजिस्ट्रेशन झालेलेही आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्त्रीला एक खूप महत्त्वाची जबाबदारी निसर्गाने दिलेली आहे, ती म्हणजे नवनिर्मितीची. आणि यासाठी स्त्रीला तयारी म्हणून जी असतं त्यासाठी मासिक पाळी ही एक अनिवार्य अशी दर महिन्याला येणारी स्त्रीच्या जीवनातली गोष्ट आहे. आता ही मासिक पाळी जर नवनिर्मितीला कारणीभूत आहे तर त्यासाठी त्या दरम्यान आपण अत्यंत व्यवस्थित तयारी केली पाहिजे आणि खूप छान त्याची व्यवस्थापना झाली पाहिजे. खूप हायजिनिकली हे सगळं आपण हाताळलं पाहिजे, कारण यातूनच एक नवा जीव निर्माण होताना मदत होणार आहे आणि हा नवा जीव निरोगी होण्यासाठी आपल्याला मासिक पाळीची व्यवस्था ही तितकीच जबाबदारीनं घेणं आणि करणं आणि या संदर्भात माहिती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आम्हाला असं वाटतं की आशा वर्कर्स किंवा अंगणवाडी सेविका किंवा शिक्षिका या अगदी आपल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचत असतात आणि त्यांना यांच्यामार्फत जर हे शिक्षण आपल्या तळागाळातल्या छोट्या मैत्रिणी किंवा मोठ्या स्त्रिया यांना जर हे शिक्षण आणि ही माहिती आशांकरवी पोहोचवली गेली तर त्याचा नक्कीच समाजाला फायदा होईल आणि अशा समाजाला उपयोगी असणाऱ्या व्यवस्था रोटरी वेळोवेळी करत असतं आणि त्यातूनच हा कार्यक्रम आमच्या district governor 3132 Swati Herkal madam यांच्या संकल्पनेतून आम्ही हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. या कार्यक्रमाच्या अंतर्गत अहमदनगर, औरंगाबाद, लातूर अशा ठिकाणी आत्तापर्यंत अनेक स्त्रियांना हे प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. हा संकल्प 10,000 स्त्रियांना प्रशिक्षित करण्याचा आहे आणि तो आम्ही नक्की पूर्ण करू याच्याबद्दल आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.